प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेअंतर्गत लाभ मिळविणारा शेतकऱ्यांना याना त्या कारणाने कागदपत्रांच्या त्रुटी दाखवून मानसिक त्रास दिला जात असल्याची तक्रार श्रीराम तावरे या शेतकऱ्यांनी दिली आहे. काय प्रकरण आहे पाहूयात.
शंकर तावरे, राहणार पिंपळगाव लिंगी. माझी जमीन तांदळवाडी इथे दोनशे चार ई सर्वे नंबर आहे आणि माझ्या वडिलाच्या नावावर दोन हजार अठरामध्ये जमीन आली होती आणि ते आम्ही त्या जमिनीला वारसमध्ये दोन हजार बावीसमध्ये लागलो. त्याच्यानंतर आम्ही तेवीसमध्ये सप्टेंबर तेवीसमध्ये ऑनलाईन रजिस्ट्रेशन केलं आणि ती फाईल त्यांनी तालुका कृषी अधिकाऱ्यांनी कमीत कमी नऊ ते दहा महिने ठेवून क्षुल्लक कारण देऊन कुठलंही काही नसता रिजेक्ट केली. त्याच्यानंतर आम्ही ती यांच्याकडे बऱ्याच वेळेस पाठपुरावा केला. त्याच्यानंतर हे आम्हाला व्यवस्थित हे सहकार्य करत नसल्यामुळं आम्ही उस्मानाबादला चार वेळेस हे केलं. मग तिथल्या साहेबांना आमची जर काहीतरी आल्यामुळं काय तिथल्या कृषी अधिकाऱ्यांच्या एक टेबल सांभाळतात, त्यांनी आम्हाला चौथ्या वेळेस त्यांनी स्वतः फाईल आमची अपलोड केली आणि ते सगळे कागदपत्र ओके आहेत, तुम्ही तिथं जाऊन तुमचं ओकेच होतं आहे, तुम्हाला कोणाला बोलायची गरज नाही, तुम्ही जाऊन तिथं मंजूर करून घ्या असं सांगून तालुका अधिकाऱ्याकडे पाठवलं. मग इथं आल्यानंतर इथं आल्यानंतर ह्याने आम्ही यायच्या अगोदरच फाईल रिजेक्ट केली होती, पण आम्ही आल्यानंतर त्यांनी आम्हाला दोन घंटे बसून घेतलं. आमच्या हातातली कामं संपू द्या म्हणले. तहसीलला जाऊन आले, ते कुठलं उस्मानाबादला मॅटर पाठवायचं ते पाठवलं, तिथून लातूरला पाठवायचं म्हणले, सहा वाजता तुमचे फ स्टेटस बघा फाईलवर काय आहे असं तसं बोलू लागलं. मग आम्ही म्हणलं की आम्ही आत्ताच दोन घंट्यापूर्वी ती अपलोड केलेली आहे आणि ती ओके फाईल आहे, तर ते मानाय तयार नाही, तुम्ही स्टेटस बघा म्हणले. मग ते त्यांनी ते स्टेटस दाखवलं तर त्यात मयताचा सातबारा आणि सगळे आधार कार्ड लोड करा म्हणलं. मग आम्ही म्हणलं अहो आम्ही आत्ताच सगळं केलेलं आहे तर असं तसं, पण ते म्हणले नाही तुमचं रिजेक्ट केल्याशिवाय तुमची जुनी होती फाईल, तुमचं रिजेक्ट केल्याशिवाय तुम्हाला अपलोड करता येत नव्हतं, तुम्ही रिजेक्ट केली, असं वारंवार त्यांनी त्रास दिलेला आहे. आणि त्यांचे जे जिल्ह्याचे रवींद्र माने म्हणून कृषी अधिकारी आहेत, जिल्हा कृषी अधिकारी, त्यांना पण पत्रकारांना ह्यांना सगळ्यांना पाठवून ह्यांचं करून द्या म्हणल्यानंतर सुद्धा ह्या माणसाने ऐकलं नाही आणि ती फाईल रिजेक्ट केली आणि मी करत नसतोय म्हणले आणि तुमचं तुम्ही बघा, ती जुनीच होती. त्यांनी आम्ही ज्यावेळेस त्यांना सांगितलं की तुमच्या कृषी अधिकाऱ्याने पाठवली तरी ते मानाय तयार नाही ते, पण ज्यावेळेस त्यांनी ते तिथून बोलले तेव्हाच त्यांच्या लक्षात आलं आणि ते म्हणले नाही नाही तुमचं असलं आहे तसलं आहे, आणि ते आम्हाला थोडे ह्याच्यावर भाषेत बोलू लागले ना, ते होत नाही ना काही नाही, तुम्ही असं का तसं का म्हणायला लागले ते. आणि हे दोन वर्षापासून स मला एकट्याला नाही, असे बऱ्याच लोकांना यांनी त्रास दिलेला आहे यांच्याकडं. आणि त्यांनी बोलून गेले की दोन हजार एकवीसपासून माझ्याकडे किती कशा प्रकारे पेंटिंग आहेत आणि तसे आहेत आणि तुम्ही एकटे माझ्याकडे नाऱ्या नाही, तुम्ही यायला चक्र मारायला मी तुम्हाला हे करतो, अशा पद्धतीने ह्यांचा अति त्रास चालू आहे इथं. तरी ह्याच्यावर योग्य ती कारवाई होणं जरुरी आहे. आणि कृषी अधिकाऱ्याला, जिल्हा कृषी अधिकाऱ्याकडे पण आम्ही ते पाठवले होते मेसेज, पण ह्यांनी त्यांचंसुद्धा ऐकलेलं नाही.